शरीराची काळजी कशी घेतो? तर आपण शरीर तुम्ही जन्मल्यानंतर बालसंगोपन म्हणजे हळूहळू त्याला आहार देऊन त्याची वाढ करून कुठल्या बाळासाठी किंवा मुलासाठी काय आवश्यक आहे असं करत करत आपण शरीर मोठं करतो. पन्नास साठ म्हणजे वाढ चालू असते अशा पद्धतीने वयानुसार. तसं जे मन आहे ते कसं तयार होतं, मन कसं तयार होतं? तर मन कसं तयार होईल? जन्मल्यानंतर प्रथम त्याचा प्रशिक्षक कोण असणार आहे? त्याची आई, नंतर वडील, नंतर शेजारी पाजारी, मित्र मैत्रिणी, त्यानंतर काय आलं? शाळा, शिक्षिका, गुरु, नंतर टी व्ही, वर्तमानपत्र आणि बाह्य जगामध्ये चाललेल्या सर्व हालचाली. असं करत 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 त्याचं मन हळूहळू तयार व्हायला लागतं, म्हणजे हळूहळू मोठं होत जातं. मुद्दा लक्षात आला? दोन्हीतलं लक्षात आलं. आता मन कसं वापरायचं याचं प्रशिक्षण कुठं घेतलेलं आहे का आपण? मन कसं वापरायचं याचं प्रशिक्षण कुठंच घेतलेलं नाही, बरोबर आहे का? कारण जसं आपण तयार झालो तसंच आपण होत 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 आलेलो आहे. याची कुठं शाळा आहे का मन कसं वापरायचं? आहेत शाळा, आता निघालेल्या आहेत मोठ्या मोठ्या कॉलेजमध्ये. तर मन कसं वापरायचं हेच आपण याच्यामध्ये आपण शिकणार आहोत या कार्यशाळेमध्ये, माइंड वर्कशॉप. तर स्वतःला प्रश्न विचारा, मी म्हणजे माझ्या भावना, विचार, गरजा, वर्तणूक, अहंकार, अहंभाव, सत्ता, अधिकार, माझ्या अरिराई, माझ्या हीनपणा म्हणजे मी का? मुळीच नाही. मी म्हणजे कोण? मी म्हणजे कोण? मी म्हणजे कोण आहात तुम्ही? कोणीच नाही. तुम्ही कोण आहात किंवा आपण कोण आहोत? शून्य आहोत. का शून्य आहोत आपण? स्वतःला खूप काही मोठं समजून बसलेलो आहोत. एक आंबा घ्यायचा, आंबा उदाहरण घेऊया. एका आंब्यामध्ये, ह्या आंब्यामध्ये प्रचंड ताकद आहे. बाहेरचं कवर कातडं, आतलं मांस, आतमध्ये कुई असते. एका आंब्यामध्ये एकच कुई, बरोबर आहे का? आणि एका कुईमध्ये किती आंबे सांगू शकत नाही आपण, ठीक आहे नाही? एका कुईमध्ये किती आंबे सांगू शकत नाही आपण. ती कुई आपण लावली तर त्यातनं झाड उगेल, आहे की नाही? कुठेतरी तिथं ऊर्जा आहे. समजा आपण कुई फोडून बघितली आत काय तर काय दिसेल? काहीच नाही. कुठे आहे ऊर्जा? जे काहीच नाही म्हणजे काहीतरी आहे. म्हणजे काय आहे? काहीतरी आहे. त्याला नाव काय दिले शास्त्रीयांनी? आपलं शरीर आहे.
त्यानंतर काय, मन आहे. मग आपण शोध घ्यायला लागलो, मग अशीच सांगितलं तुम्ही अख्खं शरीर का नाही, नाव तुमचं म्हणजे तुम्ही का मुळीच नाही. मग तुम्ही म्हणाल शरीर काढून बघूया कुठं चेतना आहे का, तर दिसेल का नाही, पण आहे म्हणून तुम्ही जिवंत आहात. म्हणजे कोण आहात? काहीच नाही, म्हणजे काहीतरी आहे, कुठली तरी एक शक्ती आहे, त्यालाच आपण काय म्हणलेलं आहे आत्मा, किंवा संमोहनशास्त्रामध्ये काय म्हणलेलं आहे अंतर्मन असं म्हणलेलं आहे. काय म्हणलेलं आहे? अंतर्मन. शरीर कसं तयार होतं? कुबीज स्त्रीबीज गर्भ राहून तयार होतं. मन कसं तयार होतं? लहानपणापासून जे त्याला प्रशिक्षित करून हळूहळू, जे प्रशिक्षित करण्यापेक्षा जे काही सराउंडिंग आहे ते ऐकून पाहून वाचून हळूहळू मन तयार होतं. लक्षात आला? एवढा तर मुद्दा लक्षात आला तुमच्या दोन, की मन हे तयार होतं, रेडीमेड मन नसतं, नंतर तयार व्हायला लागतं. लक्षात घ्या. आणि ज्या पद्धतीने ते तयार होईल त्या पद्धतीने तुमची माझी वर्तणूक होणार आहे. शास्त्रज्ञ काय म्हणतात, एका मुलाला माझ्या हातात द्या, त्याला डाकू बनवायचं का डॉक्टर बनवायचं हे माझ्या हातात. लक्षात आला मुद्दा? लक्षात आला तुमच्या? मन तयार करणार त्याचं, किंवा अतिरेकी कसे तयार करतात, बालपणापासून त्यांना शिक्षण दिलं जातं, म्हणजे त्यांचं मन त्या पद्धतीने बनवलं जातं. संमोहन शास्त्र हे अंतर्मनावर अवलंबून आहे, अवलंबून आहे. आता संमोहनशास्त्र कशासाठी शिकायचं आहे आपल्याला? तर संमोहन म्हणजे काय लक्षात घ्या, शरीर आणि मन शिथिल करून तुमच्या अंतर्मनामध्ये प्रवेश केला जातो. संमोहनशास्त्र म्हणजे काय? शरीर आणि मन बाह्य मनाचे शिथिलीकरण तुमच्या अंतर्मनाच्या गाभाऱ्यामध्ये सूचना टाकल्या जातात आणि तुम्हाला हवं ते बदल घडून करता येतो याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला काय की मनाची एकाग्रता वाढवणे, त्यानंतर चुकीच्या दडलेल्या भावना काढून टाकणे, त्यानंतर मानसिक समस्या शारीरिक समस्या दूर करणे, चुकीचा विचारांचा पगडा मनावर बसलेला असतो वर्षानुवर्ष तो काढून टाकणे, मनोकायिक माय मनोकायिक मनोविकार असतात ते काढून टाकणे. आजार, आता आपल्याला आजार झाला तर डॉक्टरांच्याकडे गेले की डॉक्टर काय म्हणतात, नव्वद टक्के आजार काय आहे मानसिक आहे, दहा टक्केच शारीरिक असं म्हणतात की नाही बराच वेळा डॉक्टर. काही नाही हो, काही नाही झालं, मनातून काढून टाका, काही झालं नाही तुम्हाला, तुमचा आजार मानसिक आहे शारीरिक नाही असं म्हणतात आहे की नाही. मानसिक ताणतणावापासून मुक्ती मिळवणे, स्मरणशक्ती वाढवणे, बुद्धी बुद्धिमत्तेची कार्यक्षमता वाढवणे, व्यक्ती व्यक्तिगत व्यक्तिगत बदल, व्यक्तिमत्वामध्ये बदल करणे, त्यानंतर डोकेदुखी, निद्रानाश, वाईट सवयी, अलर्जी, मानसिक तणाव हे त्यातनं आपल्याला मुक्ती मिळू शकते. सकारात्मक विचाराची जोपासणी केली जाते, म्हणजे सकारात्मक विचार जास्तीत जास्त त्याच्यामध्ये पेरले जातात. आता एखाद्या व्यक्तीला आपण काय म्हणतो, सकारात्मक वाग, म्हणजे जरा चांगलं वाग. एखादा व्यक्ती अस्वस्थ आहे म्हणून काय सांगतो, जरा चांगलं वाग. चांगलं वाग म्हणजे नक्की कसं वागायचं, नक्की कसं वागायचं, तर आपण काय म्हणतो त्यांना, सोडून दे विचार, म्हणतो का नाही, सोडून दे विचार, नको काळजी करू. अजून काय सांगू शकतो आपण त्यांना, जरा फिरून ये. अजून काय सांगू शकतो, जे झालं ते झालं, गेलं, मिळालं, हे गेलं. पण नक्की कसं वागा महत्वाचं महत्वाचं, नक्की कोणते विचार ग्रहण करा हे महत्वाचं आहे. सकारात्मक वागा म्हणजे काय, नक्की कोणते विचार ग्रहण करा हे महत्वाचं आहे. तुमच्या लक्षात आलं का? आता संमोहनशास्त्र हे सगळं फार महत्वाची गोष्ट आहे. पाहते संमोहन जे आहे ते कोण कोण लोक, कोण कोण व्यक्ती संमोहित होतात आणि कोणी कोणी कोण कोण म्हणतं मला काहीच झालं नाही. तर जे पूर्ण सकारात्मक आहे, सकारात्मक वृत्तीचे, त्यांचं संमोहन शंभर टक्के होते. जे नकारात्मक आहेत त्यांना संमोहनात जाता येत नाही. तिसरं, जे शंकेखोर आहेत, शंकेखोर. तिसरं, साशंक बुद्धिमत्ता. पाचवं, मला हे जमणार नाही, अशक्य आहे. मला हे जमणार नाही, अशक्य आहे. पाचवं, संमोहनात करण्यासाठी मी तुम्हाला समजा एखादी व्यक्ती बहिरी आहे तर तिला सूचना काय होईल का, तर अशा व्यक्ती काय करत संमोहनामध्ये जात नाही. संमोहन शिकण्यासाठी शंभर टक्के श्रद्धा पाहिजेत की हे सकारात्मक विचार आहे तरच तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळेल, अन्यथा नाही. समजा मी तुम्हाला संमोहित करायचं ठरवलं असं धरून चला, तुम्ही मनामध्ये विचार केला की सर काही सांगू द्या, मी काही करणार नाही, तर मीच काय जगातला कुठलाही संमोहनतज्ञ तुम्हाला संमोहनामध्ये टाकू शकत नाही जोपर्यंत तुम्ही ठरवत नाही तोपर्यंत. तर लक्षात आहे, तुम्ही मनात म्हणला सर काही बी सांगू द्यावं, मी जाणारच नाही, संपला विषय, माझा तिथे काही संबंध येत नाही. त्याच्यासाठी संमोहनशास्त्र शिकण्यासाठी पूर्ण सकारात्मक वृत्ती आणि श्रद्धा पाहिजे तर तुम्हाला रिझल्ट मिळेल.
आपण हे संमोहनशास्त्र घेणार आहोत तर तुम्हाला समजा दोन चार ले दोन तीन तास लेक्चर दिलं तर तुम्ही म्हणाल हो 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 बरोबर आहे. पण जेव्हा तुम्हाला त्याचे प्रयोग दाखवले जातील तेव्हा तुमच्या लक्षात येईल की हे खरं आहे. सकारात्मक विचार केला आपलं मन कसं वागतं, नकारात्मक विचार केला आपलं मन कसं वागतं, त्याची ताकद काय हे जेव्हा पाहाल तेव्हाच तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवणार आहे, अन्यथा नाही. आता लक्षात आलं का? याच्यासह आपलं हे शिबिर आहे. असं लोकांना समजा समूहित समूहित टाकलं तर काय होणार आहे? डोकं दुखणार. ज्यांची श्रद्धा आहे, जे सकारात्मक आहे, ते शंभर टक्के त्यांना त्याचा लाभ होणार आहे. लक्षात आलं? पुढचा प्रश्न आहे, आपण सर्वात जास्त कोणाशी बोलता? आई, वडील, बहीण, भाऊ, गुरु गुरु मित्र, मैत्रिणी, शेजारी पाजारी की आणखी कुणाशी? सगळ्यात जास्त कुणाशी बोलतो आपण? बोला. स्वतःच्या मनाशीच बोलतो. आणि याला काय म्हणतात? स्वसंवाद. आणि स्वसंवाद बदलून पहा, फार मोठा फरक पडेल. फक्त स्वसंवाद बदलून पहा, फक्त बदलायचा आपल्याला, तो सकारात्मक करायचा. ज्या ज्यावेळी तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार येईल त्या क्षणी तत्क्षणी तुम्ही सकारात्मक विचाराची पेरणी करा आणि रिझल्ट पहा. आणि बऱ्याच वेळा काय होतं, हे सकाळपासून संध्याकाळी जेव्हा विचार करत असतो त्यावेळी आपल्या मनामध्ये काय चाललेलं असतं पहा. हे हे असं वागायला नको पाहिजे होतं, हे तो चुकला बरं का, त्याचं वागणं बरोबर नाही, त्यांनी फार चुकीचं केलं. दुसऱ्यांनी काय केलं याचा विचार चोवीस तास आपल्या मनामध्ये असतो. पण स्वतः बाबतीत कोणते विचार ठेवावा, चांगलेच विचार ठेवावे याचा विचार आपण फारच कमी करतो. बघा, दिवसभर काय गुरफटलेला असतो, दुसऱ्यांनी कसं वागावं, तो चुकला, तो बरोबर नाही, त्याने असंच केलं, त्याने तसं करायला नको पाहिजे होतं. दुसऱ्याबरोबर आपली वारंवार दुसऱ्या संदर्भात आपली चर्चा चालू असते, पण स्वतः बाबतीत कोणते चांगले विचार ठेवावे याचा विचार आपण कधीही करत नाही. पटते का बघा, पटत असेल तर बाबा, नाही तर सोडून. हे फार महत्त्वाचं आहे, अतिशय महत्त्वाचं. एखाद्या एखाद्या व्यक्तीबरोबर तुमचं भांडण झालं असेल, न वाढणारी व्यक्ती असेल, तिच्याबरोबर दोन दोन वर्ष बोलणार नाही, पण तिच्याबद्दल मनात मात्र चोवीस तास विचार करत असतात. होय की नाही? बरोबर आहे की नाही? हां, दोन तीन वर्ष बोलणार नाही पण बरोबर नाही, तिने असं करायला नको, बघतेच मी भेटल्यावर अमकं तमकं चोवीस तास विचार चालू असतो, आहे की नाही? बरोबर आहे ना? म्हणजे ते आपण बाहेरून मन पाहतो की आपलं मन कसं, तिथून एवढ्यासाठी सांगितलं तुम्हाला, इथून बघा आपल्या मनाकडं, आता तुमच्या लक्षात येईल की आपण कसं वागतोय, आपलं मन कसं तयार झालंय, याच्यासाठीच हा पहिला पोर्शन आहे.
म्हणजेच आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय करतो? स्वतःशी बोलत असतो. याला आपण काय म्हणायचं? स्वसंवाद. आणि हा बदलून पहा, एवढा जरी बदलला तरी तुमच्यात खूप बदल होईल. दिवसामध्ये आपण पासष्ट हजार वेळा विचार करतो. किती? एका दिवसामध्ये पासष्ट हजार वेळा. त्याच्यामध्ये नव्वद टक्के विचार हे निगेटिव्ह असतात, दहा टक्केच पॉझिटिव्ह असतात. नव्वद टक्के विचार हे निगेटिव्ह असतात, दहा टक्के पॉझिटिव्ह असतात. मी S M S English medium स्कूलला लेक्चरला हेच चाललं होतं लेक्चर, तर मी सांगितलं हात वर करा, म्हणजे हे बरोबर आहे का? तर जवळजवळ एक दोन तीन विद्यार्थी सोडले तर नाईंटी नाईन पर्सेंट मुलं विद्यार्थ्यांनी हात वर केले. म्हणजे किती निगेटिव्ह भरली बघा, किती निगेटिव्हिटी भरलेली आहे हल्लीच्या मुलांना. पण असं पण आहे, दिवसभरात आपण नाईंटी पर्सेंट पॉझिटिव्ह विचार करतो आणि चुकून दहा टक्केच पॉझिटिव्ह निगेटिव्ह थिंकिंग करतो. असं जर नसतं तर आज आपण इथं नसतो. हे काय आहे? हे हे काय आहे सगळं? नाईंटी पर्सेंट पॉझिटिव्ह विचारांचं प्रोडक्ट. हे काय आभाळातून आले का? कुठल्या तरी व्यक्तीने नाईंटी नाईन पर्सेंट पॉझिटिव्ह विचार केले तेव्हा तुमच्यासमोर हा मोबाईल आला, तेव्हा तुमच्यासमोर ही खुर्ची आली, तेव्हाच्या तुमच्यासमोर अंगावर कपडे आले. आहे की नाही? बरोबर आहे की नाही? होय की नाही? पडतंय की नाही? इथपर्यंत लक्षात आलं तुमच्या? मग जर पॉझिटिव्हिटीमध्ये हे सगळं दिसतंय तर स्वसंवाद बदलायला का अवघड आहे का? नाही की नाही? सकारात्मक थिंकिंग करणं महत्त्वाचं आहे. ज्या ज्यावेळी नकारात्मक विचार येतील त्या त्यावेळी आपण शंभर टक्के कसे बदलायचे ते आपण पुढे सांगणार आहोत. एक वर्ग जड जिल्हा परिषदचा, इथं शिक्षिका कोण आहेत का? नाहीत ना शिक्षिका? नाही. जी जिल्हा परिषदचा एक वर्ग घेऊया आपण. त्या वर्गाचा सहावी सातवीची मुलं असे धरूया. त्या वर्गावर बाई आल्या, मुलं होती वर्गामध्ये सगळी थांबली होती, म्हणजे वर्ग चालू होता तेवढ्यात बाई आल्या शिकवण्यासाठी. आणि बाईंनी मुलांना सांगितलं, बरं का मुलांनो, आपली आज सहल आपली सहल जाणार आहे. असं सांगितल्यावर सगळी मुलं उठली आणि व नाचायला लागली. अरे अरे वा वा वा, आम्ही सगळीजण जाणार, आम्ही सगळीजण जाणार, आम्ही सगळीजण जाणार. थोडा वेळ गेल्यानंतर काय झालं, एक शिपाई शाळेचा आला आणि बाईंना काहीतरी सांगून गेला नाही. बाईंनी त्या मुलांना सांगितलं, अरे मुलांनो, आपली जी सहल जाणार होती ती कॅन्सल झालेली आहे. अरे रे रे रे, आम्ही सगळीजण जाणार होतो, वाईट झालं. पण आपल्याला जिथं जाणार होतो तिथं परमिशन नाही मिळाली, आपण समुद्रकिनारी मात्र जाणार जाणार आहोत. अरे वा वा, आम्ही सगळेजण जाणार आहोत, पाण्यात खेळायला मिळणार, वा वा, आम्ही सगळेजण जाणार, सगळेजण जाणार, सगळी नाचायला लागतात.
पण बरं का मुलांनो, ज्या ठिकाणी आपण समुद्रकिनारा जाणार आहोत ना, तिथं जाण्यासाठी पाच हजार रुपये तिकीट आहे. आपण विमानाने जाणार आहोत. अरे अरे अरे, आम्हाला नाही जमणार, आम्हाला अशक्य आहे जाणं. पण आपण एस टीने जाणार आहोत, तिथं मात्र शंभर रुपयेच तिकीट आहे. अरे रे रे अरे वा वा, आम्ही सगळेजण जाणार, आम्ही सगळेजण जाणार, आम्ही सगळेजण जाणार. बाई पुढे म्हणतात, मुलांनो आपण सहलीसाठी फक्त डब्यामधून पिठलं भाकरी आणायचं. अरे रे रे, एवढ्या मोठ्या सहलीला जाणार फक्त पिठलं भाकरी. पण शाळेने तिथं तुम्हाला पंचपक्वानाची सोय केलेली आहे. अरे वा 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 वा, आम्ही सगळेजण जाणार, आम्ही सगळेजण जाणार. बरं का मुलांनो, तुमच्याबरोबर तुमचा प्रिन्सिपॉल येणार आहे सहलीसाठी. अरे रे रे रे, तो काहीच मग आपल्याला मजा करून देणार नाही. पण तो मात्र तुम्हाला फक्त गाडीपर्यंतच सोडायला येणार आहे. अरे वा वा वा, आम्ही सगळेजण जाणार, आम्ही सगळेजण जाणार. मुद्दा लक्षात आला का? आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, त्या मुलांचा रिमोट कंट्रोल त्या बाईंच्या हातामध्ये, त्या मुलांचा रिमोट कंट्रोल त्या बाईंच्या हातामध्ये होते. अरे रे रे अरे वाचं बटन दाबले की त्यामुळं मुलं कार्यरत होते. तुमचा रिमोट कंट्रोल तुमच्या हातात असतो का? तुमचा रिमोट कंट्रोल सकाळी जसं आपण टी व्ही चालू करतो, चॅनल पटापटा बटले दाबतो, तसं तसं काय होतं, चांगलं वाईट नाचते गाणी हे ते सगळे चॅनल भराभरा दाबलेत का नाही, तसं तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमचा चॅनल सुरू होतो. कुठल्या चॅनलवर थांबायचं हे कोण कोण ठरवणार आहात? तुम्ही स्वतः ठरवणार आहात. तुमचा रिमोट कंट्रोल जर का तुमची दुसऱ्याच्या हातात दिला तर काय होईल पहा. एक विद्यार्थी आहे, त्यांनी शेड्यूल केलं की सकाळी हे करायचं, ते दुपारी करायचं, जेवायचं, अभ्यास करायचा, शेड्यूल लागलं त्याप्रमाणे तो कामाला लागला. एक दिवस झाला, दोन दिवस झाला, एक दिवशी अभ्यास करत त्याचा मित्र आला. तुला काय करतोय? मी आता अभ्यास करतोय, मी शेड्यूल ठेवलेला आहे. काय अभ्यास करून खेळ मिळणार आहे तुला? कुठं बी एल एल बी बॅरिस्टर होणार आहे, चल खेळायला. त्यांनी पुस्तक बंद केलं आणि गेलं. म्हणजे काय केलं, आपला रिमोट त्याच्या हातात दिला आणि निघून गेला. मला एखादी शिबिरात विचारलं, सर मग मित्राची मर्जी राखायची की नाही? दुसरा प्रश्न विचारला मला शिबिरात. ठीक आहे, मित्राची मर्जी, तो दुखी होईल ना, मग पर्याय काय काढू शकतो आपण? तुम्ही जो दोन तास अभ्यासाला लिहिला आहे तो दोन तास खेळायला घालवा आणि जो खेळण्याचा वेळ आहे तो अभ्यासात करा. किंवा एक पर्याय होईल की ठीक आहे, आजच्या दिवस करून कुठंतरी तो दोन तासाचा प्र दुसऱ्या वेळी नाही होणार, किंवा तिसरा पर्याय नाही, माझ्या खेळायच्या वेळीच मी येणार. असे वेगवेगळे पर्याय आपण घेऊ शकतो. पहा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, जगातली कुठलीही व्यक्ती तुम्हाला सुखी अगर दुखी करू शकत नाही. जोपर्यंत तुम्ही स्वतः ठरवत नाही सुखी व्हायचं किंवा दुखी व्हायचं, तोपर्यंत तुम्हाला कोणीही सुखी अगर दुखी करू शकत नाही. आता लक्षात आलं का? लक्षात आलं? तुम्ही म्हणाल अमक्यामुळे मी दुखी आहे, मुळीच नाही. अमक्यामुळे मी दुखी आहे, मुळीच नाही. त्याने तू असा वागला म्हणून मी दुखी आहे, मुळीच नाही. हे सगळं काय आहे? तुमच्या स्वतःच्या हातात आहे. रिमोट कंट्रोल तुमच्या स्वतःच्या हातात हवा आहे तुमचा. संमोहन हे मानवी मनाच्या संबंधात अगाध शक्ती असलेले महान शास्त्र आहे. ज्ञान, विज्ञान, कला, क्रीडा आणि क्षेत्रात उपयोग केला जातो. व्हिएतनाममधील डॉक्टर अँटन अँटन मेमसनर यांनी पहिल्या प्रथम संमोहनाची मुहूर्तमेढ रोवली. डॉक्टर जेम्स ब्रेन यांनी नामांकित सर्जनांनी शास्त्रीय दृष्टिकोनातून संमोहनाचा शोध लावला. याला हिप्नॉटिझम असे नाव दिले. England, America, Israel, France, Russia, Germany इत्यादी देशात त्याचा भरपूर मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. शैक्षणिकामध्ये, शिक्षण विभागामध्ये तर ह्याचा फार मोठा उपयोग होतो. एकाग्रता वाढवणे, सम स्मरणशक्तीचा विकास करणे, बुद्धिमत्तेचा पूर परिपूर्ण वापर करणे, अभ्यासात गोडी, आकलन शक्ती, आवड, विषय सोपा करणे, नियमित अभ्यासाची सवय लावणे, कार्यक्षमता वाढवणे, ताणतणावापासून मुक्ती करणे, परीक्षा, मुलाखत, भीती, वेगवेगळ्या खेळात अशा संपूर्ण याच्यामध्ये या संमोहनशास्त्राचा उपयोग केला जातो. वाईट व्यसने सोडवली जातात, मानसिक समस्या, चिडचिड, राग, भीती, चिंता, दडपण हे सगळं त्यातून घालवलं जातं. भूतकाळातील त्रासदायक आठ आठवणी ज्या असतात त्यासुद्धा संमोहनशास्त्रामध्ये घालवल्या जातात. भूतकाळातील त्रासदायक आठवणी आठवणी आपल्याला वारंवार छळत असतात, त्यासुद्धा संमोहनामुळे जातात. मनोकायिक आजार असतात, वेगवेगळे मनोकायिक मानसिक आजार असतात, त्यास त्यामधून सुद्धा समस्यामधून पूर्ण मुक्ती होते. हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, अल्सर, दमा, अर्धशिशी, डोकेदुखी, स्नायूचं दुखणं, अतिलठ्ठपणा, अतिबारीकपणा, बद्धकोष्ठता, सवयीचा गर्भपात, चक्कर येणे, वेदना, अंगदुखी, मासिक पाळीच्या तक्रारी, वैवाहिक समस्या, नपुंसकता, वेगवेगळे अडखळत बोलणे, अशा सगळ्या गोष्टी याच्यातून हळूहळू आपल्याला त्यातनं मुक्ती मिळत जाते. व्यक्तिमत्व विकास केला जातो.